गुलामी बंद करो, बंद करो, बंद करो. पुलिस प्रशासन गुलामी बंद करो, बंद करो, बंद करो. पुलिस प्रशासन गुलामी बंद करो, बंद करो, बंद करो. पुलिस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. पुलिस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात काँग्रेसच्या दोन आमदारासह शेकडो कार्यकर्ते ठाण्यात ठाण मांडून. राहुल गांधी यांची जीप कापून आणणाऱ्यास 11 लाखाचे बक्षीस देऊ असे वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आमदार संजय गायकवाड यांच्याविरोधात गुन्हा दाखल करा, अशी मागणी काँग्रेसचे दोन आमदार तसेच अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे युवा नेते कुणाल चौधरी यांनी बुलढाणा पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करीत आहेत. गुंड आमदाराला अटक करा, राहुल गांधी जिंदाबाद अशी नारेबाजी करीत शेकडो कार्यकर्ते पोलीस ठाणेदाराच्या कॅबिनमध्ये ठिय्या आंदोलन देऊन आहेत. परिस्थिती नियंत्रणाबाहेर असल्याने या ठिकाणी DYSP Sudhir Patil पोहोचले आहेत. आमदार श्रीरंग लिंगाडे, आमदार राजेश हेगडे तसेच महाराष्ट्राचे प्रभारी कुणाल चौधरी आंदोलनाची धुरा सांभाळून आहेत. यामध्ये हर्षवर्धन सपकाळ, जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके, ॲडव्होकेट संजय राठोड, अरविंद कोलते, विजय अंबोरे, सुनील सपकाळ, ॲडव्होकेट गणेश जाधव, स्वातीताई वाकेकर, रामविजय बुरुंगले, ॲडव्होकेट हरीश रावळ, धनंजय देशमुख, शैलेश खेडकर, अशोक सुरडकर यांच्यासह अनेक नेतेमंडळी ठाण्यात ठाण मांडून आहेत. जोपर्यंत आमदार गायकवाड यांच्या विरोधात दाखलपात्र गुन्हा दाखल केला जात नाही, तोपर्यंत ठाण्यातून हलणार नाही, अशी भूमिका काँग्रेस नेत्यांच्या वतीने घेण्यात आली आहे. JANSAMUH NEWS, विशाल असोलकर.